या राज्यातील ओबीसी, आदिवासी, भटके विमुक्त, SC ST सर्व बहुजनांचं नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, यवतमाळचे जिल्हा प्रभारी आदरणीय प्रियदर्शी तेलंग साहेब, आपल्या सर्वांचे प्रिय डॉक्टर साहेब, सर्व उपस्थित मंचावर सर्व वंचित बहुजन आघाडीचे नेते, ओबीसी नेते, सर्व जात समूहातून आलेले सर्व समाज बांधव, उपस्थित सर्वांना माझा जय भीम, जय ओबीसी. बांधवांनो, आरक्षण बचाव यात्रा ही 25 तारखेला मुंबई चैत्यभूमीहून महात्मा फुलेवाडा पुणे राजर्षी शाहू महाराज स्मारक कोल्हापूर पासून ही यात्रा निघालेली आहे. आपण सर्वजण सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आपण पाहत आहात की प्रचंड हजारो लाखोच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी या यात्रेचं स्वागत करत आहेत. गावागावामध्ये लोक उभे आहेत, 4-4 5-5 तास लोक ऊन पाणी पाऊस या सगळ्या याच्यामध्ये लोक उभे आहेत. कारण या सगळ्या लोकांना आता माहीत झालेलं आहे की या ठिकाणचा सगळा SC ST OBC सगळ्या बहुजन समाजाला कोणीच वाली नाही, या सगळ्या समाजाचा एकच वाली आहे आणि त्यांचं नाव श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून साहेबांकडे या राज्यातला तमाम बहुजन समाज आशेने बघतोय. याला कारण आहे, कारण ज्या ओबीसी बांधवांवर अन्याय चालू आहे, सगळं आरक्षण त्या ठिकाणी धोक्यात गेलंय. आज राज्यातला एकही राजकीय पक्ष वंचित बहुजन आघाडी वगळता एकही राजकीय पक्ष बोलायला तयार नाही, काँग्रेस बोलायला तयार नाही, भाजप तर त्या ठिकाणी 57 लाख सर्टिफिकेट भाजपने वाटले, बोगस कुणबी सर्टिफिकेट भाजप सरकारने वाटलेले आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचं विसरता कामा नये. आपण जेव्हा शिंदे मुख्यमंत्री पाहतो तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे पण पहा, कारण 57 लाख सर्टिफिकेट विदाऊट फडणवीसांच्या परवानगीशिवाय वाटले गेले नाहीत. इथल्या विशेषतः ओबीसी बांधवांना माझं सांगणं आहे, आपण म्हणतो नाही नाही फडणवीस जरा ओबीसी पॉझिटिव्ह आहेत कारण जरांगे फडणवीसांना शिवाय देतोय. हे सगळं ना ड्रामा आहे, हे नाटक आहे. एक पोलीस अधिकाऱ्याची बदली सुद्धा एकनाथ शिंदे करू शकत नाहीत फडणवीसांच्या परवानगीशिवाय, हे सगळ्यांना माहीत आहे. मग या राज्यामध्ये बोगस 57 लाख सर्टिफिकेट फडणवीसांच्या परमिशन शिवाय शिंदे साहेबांनी वाटलेत असं वाटतंय का कोणाला इथं? वाटतंय का? हो तरी म्हणा, नाही तर म्हणा. मग याच्यात मुख्य जिम्मेदार कोण आहे?
हा हा ओबीसीचं वाटोळं करणारा सगळ्यात मोठा माणूस कोण आहे तर देवेंद्र फडणवीस साहेब. बांधवांना लक्षात ठेवा. आणि हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघून त्या ठिकाणी त्या पद्धतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्या ठिकाणी बघ्याची भूमिका घेत आहे, कारण हे दोन्ही पक्ष त्याच समाजाचं प्रतिनिधित्व करतात. प्रस्थापित मराठा समाजाचंच प्रतिनिधित्व करणारे शरद पवार आहेत आणि इथले बाळासाहेब थोरात, नाना पटोले ही सगळी मंडळी त्यांचीच आहे. ओबीसीच्या बाजूने कोणी सुद्धा बोलायला तयार नाही. मुनगंटीवार साहेब किती बी बोलले, छगन भुजबळ साहेब किती बी बोलले, तर त्यांच्या हातात काय आहे? त्यांच्या हातात काही पण नाही आहे. कोणी जरी काही बोलले त्यांच्या हातात कुणाच्याही काही नाही आहे. माफ करा, मुनगंटीवारच म्हणलो मी, काय नाव काँग्रेसमधले ते आपले ओबीसी, हा वडेट्टीवार, ते दोघात कन्फ्युजन होतो, सॉरी, मुनगंटीवारांचा विषयच नाही. ते वडेट्टीवार अधूनमधून बोलतात, पण ते सगळं ड्रामा आहे. त्यांच्या पक्षाचे खासदार निवडून आलेले सगळे काँग्रेसचे त्या ठिकाणी जरांगे पाटलाकडे जातात आणि पाठिंब्याचं पत्र देतात. मग तुम्ही पक्ष म्हणून त्यांच्याबद्दल का, त्यांना कोणाला का रोखलं नाही तुम्ही? याचा अर्थ भाजपचे काँग्रेसचे सगळे जे खासदार निवडून आलेले खासदार जाऊन त्या ठिकाणी जरांगे पाटलांना लेखी पाठिंबा देत आहेत, याचा अर्थ त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांची पूर्ण परवानगी त्यांना आहे, आहे का नाही? मग त्या ठिकाणी हे चारही पक्ष ओबीसीचं आरक्षण गिळंकृत करायला बसलेले आहेत. तुम्हाला सांगतो बांधवांनो, येणाऱ्या सगळ्या काळामध्ये ते सगळे ठराव त्या ठिकाणी सगळं होणार आहे आणि त्या ठिकाणी 57 लाख सर्टिफिकेट वाटून ऑलरेडी त्या आरक्षणाचा सत्यानाश झालेला आहे. म्हणून मी जाता जाता एवढंच सांगणार आहे तुम्हाला, या राज्यामध्ये ओबीसी, SC, ST सगळा जर संख्या काढली तर ती 70% वर जाते. सगळा आपला आकडा 70-80% पर्यंत जातो. मग आमची सगळं मतदान एवढं 80% सगळं एवढी ताकद आमची 80%, तर मग त्यांचे आमदार आणि खासदार आपण का निवडून देतो याचा तुम्हाला आम्हाला विचार करावा लागणार आहे. तुम्हाला आम्हाला विचार करावा लागणार आहे. या विदर्भातला मराठा कुणबी समाजाला सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या मुली तिकडे देऊन हे जे सगळे सोयरेचा GR जो येतोय ना, ते इथल्या या विदर्भातल्या कुणबी मराठा समाजामुळे येतोय. कारण यांनी तिकडे मुली देणं घेणं व्यवहार चालू आहे आणि तो जरांगे म्हणतो हे आमचे सोयरे आहेत, सगळे सोयरे GR काढा. म्हणून इथल्या मराठा कुणबी समाज सुद्धा दुटप्पी भूमिकेमध्ये आहे. तो इथल्या ओबीसी सोबत नाही, तो तिथल्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यासोबत आहे. म्हणून इथल्या ओबीसी समाज जे कुणबी मधले आहेत हे सुद्धा प्रस्थापितच लोक आहेत, हे आमच्या ओबीसीवर इथं सुद्धा अन्यायच करतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे साहेब. त्या ठिकाणी हे सगळं ड्रामा चालू आहे, सगळं नाटक चालू आहे. इथल्या गोरगरीब, धनगर, माळी, तेली, साळी, कोळी या सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी गिळंकृत करण्याचा डाव इथल्या कुणबी मराठा आणि तिथल्या ओपन मधल्या मराठ्यांचा आहे. हा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला आता डोळे उघडायची वेळ आलेली आहे, आपली आपली ताकद ओळखायची वेळ आलेली आहे, आपला पक्ष कोणता ओळखायची वेळ आहे. या राज्यामध्ये इथल्या ओबीसी बांधवांना विचारतो, कोणता पक्ष आहे ओबीसीसाठी? तुम्ही जरा 25-30 वर्ष इतिहास काढून बघा की फक्त ओबीसीला संधी जर कोणी दिली असेल तर ते फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. बांधवांनो, माझ्यासारख्या लिंगायत कार्यकर्त्याला नांदेडमध्ये लोकसभेची उमेदवारी दिली, आम्हाला लिंगायताला कोणी सुद्धा 60-70 वर्ष तिकडे तिकीट दिली नाहीत. साहेबांनी हिंगोलीला बंजारा दिला, जालन्याला धनगर समाजाला दिलं, कुठं माळी समाजाला सोलापूरला दिलं. बघा तुम्ही सगळे 70-80% तिकीट साहेबांनी सर्व ओबीसी भटके विमुक्तांना दिलेले आहेत. वंचित बहुजन आघाडी हा एकमेव ओबीसी भटके विमुक्त सर्व SC ST आदिवासी समाजाचा एकमेव पक्ष आहे. आरक्षण पण दिलं होतं बाबासाहेबांनी आणि आरक्षण सुद्धा वाचवतील बाळासाहेबच, दुसरा कोणी आमचा वाली नाही. त्याच्यामुळं आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या 7 तारखेला औरंगाबादमध्ये त्या ठिकाणी भव्य दिव्य आपलं शक्ती प्रदर्शन आहे. सर्व ओबीसी SC ST समाजाचं सगळ्यांची ताकद वज्रमूठ त्या ठिकाणी औरंगाबाद येथे आपल्याला दाखवायची आहे. 100 सोनार की एक लोहार की, त्यांनी 50 मोर्चे काढले, 50 रॅल्या काढल्या, आपल्याला एकच, कारण आपण लोहार सुद्धा ओबीसीच आहे आणि इथं सोनार पण ओबीसी आहे, सोनारही ओबीसी आहे, लोहार बी ओबीसी आहे. एकदाच ठोका औरंगाबादला लाखोच्या संख्येने दाखवायचं आहे केंद्र आणि राज्य सरकारला. जर तुम्ही आमच्या आरक्षणाला धक्का लावला तर इथून पुढे तुम्हाला आम्ही सोडणार नाही. ही ताकद येणाऱ्या 7 तारखेला त्या ठिकाणी औरंगाबादला दाखवायची आहे. आपण सर्वजण यवतमाळवासी मोठ्या संख्येने येणार अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, जय भीम.